नमस्कार, माझे नाव गार्गी राजेंद्र पवार, इयत्ता सातवी अ मधील विद्यार्थिनी. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला लोकमान्य टिळक आणि गणेश उत्सव यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकावी ही नम्र विनंती. प्रवाहासोबत वाहत जातात ते प्रवाहपती, पण प्रवाहाच्या विरुद्ध जाण्याचे धाडस दाखवतात ते धैर्यशील. इतकंच नाही तर हे जाण जर समाजाच्या, राष्ट्राच्या हिताचं असेल तर तो माणूस धुरंधरच म्हणायला हवा. अहो, गणेश उत्सव हा आपल्यातला धार्मिक उत्सव, परंपरेने चालत आलेला, पण लोकमान्यसारख्या विभूतीला वाटलं की हाच धागा आहे जो मनामनांना जोडणारा, जाज्वल्य देशाभिमान जागृत करून हाताला हात जोडणारा, स्वातंत्र्य प्राप्तीसाठी सख्य हृदय सांधणारा. हाच उदात्त भाव मनाशी बाळगून इसवी सन अठराशे त्र्याण्णव साली टिळकांनी गणेश उत्सवाला सार्वजनिक रूप दिले आणि ऐक्य भावनेला धार आली. समाजहित आणि लोककल्याणाची होती त्यांना तळमळ, समाजहित आणि लोककल्याणाची होती त्यांना तळमळ, म्हणूनच सुरू केली त्यांनी जनजागृतीची व्यापक चळवळ, म्हणूनच सुरू केली त्यांनी जनजागृतीची व्यापक चळवळ. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिश सरकारने सार्वजनिक सभा आणि लोकांच्या एकत्र येण्याला बंदी घातल्या होत्या, पण जनजागृती करण्यासाठी लोकांना एकत्र येणे अत्यंत गरजेचे होते. देशाला स्वातंत्र्य कसे मिळवून देता येईल या विचाराने टिळक भानावले होते. लोकांना एकत्र कसे आणता येईल याचा विचार करत बसल्या बसल्या ते वाळूच्या मूर्त्या बनवत. मूर्त्या पाहण्यासाठी तेथे लोकांची गर्दी जमत असे. मूर्त्या पाहिल्यावर लोकांच्या प्रतिक्रिया पाहून टिळकांनी असे ओळखले की भारतीय लोक अत्यंत श्रद्धाळू व ईश्वराला घाबरणारे आहेत. देव आणि धार्मिक भावनांचा भारतीय जनमानसांच्या मनावर भयंकर पगडा आहे. धार्मिक कार्यासाठी ते आपापसातील वैर विसरून एकत्र आले. अशा प्रकारे ब्रिटिश सरकार सुद्धा धार्मिक कार्यासाठी रयतेच्या एकत्र येण्याला बंदी आणू शकत नव्हते. हे टिळकांनी ओळखले आणि त्यातूनच त्यांनी गणेश उत्सवाला सार्वजनिक रूप देण्याची कल्पना सुचवली. बुद्धीची देवता गणपती हे सर्व स्तरातील लोकांचे प्रिय पूजनीय असल्याने यासाठी त्यांनी आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची निवड केली. लोकमान्य टिळकांच्या क्रांतिकारी निर्णयांमुळे अनेक गणेश मंडळे उदयास आली. ही मंडळे पौराणिक देखावे बनवून लोकांना एकत्र येण्याचे आणि अन्यायाविरुद्ध लढण्याचे संदेश देत असत. लोकांना एकत्र आणण्याच्या उद्देशाने एकत्र येऊन एक गाव एक गणपती ही प्रथा रुजली. पण आज मात्र सगळे चित्रच पालटले आहे. टिळकांचा मूळ उद्देश बाजूला पडून एक गाव एक गणपती ही प्रथा जाऊन एक रस्ता दहा गणपती असा प्रकार सुरू झाला आहे. चौका चौकात गणेश मंडळे स्थापन झाले. ही मंडळे मोठमोठे देखावे मांडून कर्कश आवाजात डीजे लावून धिंगाणा घालतात आणि मंडळाच्या सभा घेतात व वर्गणीच्या नावाखाली जनतेची लूट करतात. हे तर इतकंच झाले आहे. आजकाल शाडूच्या मूर्त्या जाऊन प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्यांना प्राधान्य दिले जाते. विसर्जनाच्या दुसऱ्या दिवशी नद्या व समुद्रकिनारे जाऊन पाहिले असता तर आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या भग्नावस्थेत असलेली मूर्त्यांच्या विटंबना डोळे ओले करून जाते.
हे सर्व पाहिल्यावर असे वाटते की लोकमान्य टिळकांचा सार्वजनिक गणेशोत्सव करण्यामागचा उद्देश किती उदात्त होता, पण आज मात्र तो उद्देशच आपण भारतात गुंडाळून ठेवला आहे आणि उरलाय तर फक्त उत्सवाच्या नावाखाली तमाशा. आज जे आपण करतोय त्यावर अंतर्मुख होऊन पुन्हा विचार करण्याची वेळ आली आहे. गणेश उत्सव हा राष्ट्रोत्सव साजरा न करता मानवतेचा उत्सव आणि लोकमान्य टिळकांच्या मानातील उत्सव साजरा केला पाहिजे. शेवटी असे म्हणेन की असा भारत हवाय, असा भारत हवाय, सगळ्यांची जातही भारतीय असेल, उच्च नीच भेदभाव सीमा पार असेल, शत्रूचा थरकाप उडवेल एवढी विचारांना धार असेल, प्रत्येक भारतीयाच्या अन्यायावर होणारा वार असेल, जगातील प्रत्येक व्यक्तीच्या मनात टिळकांविषयी आदरच असेल. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.